प्राणी आणि त्यांच्या पिल्लांची नावे म्हणजे पिल्लुदर्शक शब्द. गाईच्या पिल्लाला वासरू म्हणतात. गाईचे वासरू. म्हैसीच्या पिल्लाला रेडकू किंवा पारडू असे म्हणतात. म्हैसीचे रेडकू किंवा म्हैसीचे पारडू. हत्तीच्या पिल्लाला करब किंवा हत्तीचे पिल्लू असेही म्हणतात. हत्तीचे करब किंवा हत्तीचे पिल्लू. घोड्याच्या पिल्लाला शिंगरू असे म्हणतात. घोड्याचे शिंगरू. गाढवाच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात. गाढवाचे शिंगरू. हरणाच्या पिल्लाला पाडस असे म्हणतात आणि हरणाच्या पिल्लाला शावक असेही म्हणतात. हरणाचे पाडस किंवा शावक. वाघाच्या पिल्लाला बछडा म्हणतात. वाघाच्या पिल्लाला बच्चा असेही म्हणतात. वाघाचा बछडा किंवा बच्चा. सिंहाच्या पिल्लाला छावा असे म्हणतात. सिंहाचा छावा. शेळीच्या पिल्लाला करडू असे म्हणतात. शेळीचे करडू. मेंढीच्या पिल्लाला कोकरू असे म्हणतात. मेंढीचे कोकरू. माणसाच्या पिल्लाला बाळ असे म्हणतात. माणसाच्या पिल्लाला लेकरू असेही म्हणतात. माणसाचे बाळ किंवा लेकरू. इतर सर्व प्राणी आणि पक्षी यांच्या पिल्लांना पिल्लू असेच म्हणतात. चिमणीचे पिल्लू, कुत्र्याचे पिल्लू, कावळ्याचे पिल्लू, मांजरीचे पिल्लू. प्रश्नांची उत्तरे सांगा. कोकरू कोणाच्या पिल्लाला म्हणतात?
घोड्याच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात आणि कोणाच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात? पारडू असे कोणाच्या पिल्लाचे नाव आहे? गाईचे वासरू मग शेळीचे? करब कोणत्या प्राण्याचे पिल्लास म्हणतात? आता तुम्ही स्वतःच सराव करा.